नमस्कार. रामदास स्वामींच्या कृपेने, सद्गुरूंच्या कृपेने, परमात्म्याच्या कृपेने आपण आज पासून इनफॅक्ट मनाचे श्लोक बघणार आहोत. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमू शारदा मूळ चत्वार वाचा, गमूपंथ आनंत या राघवाचा. पहिला श्लोक मनाचे श्लोक. गणाधीश, सर्व गणांचा जो मूळ आहे, म्हणजे सर्व ईश्वरांचा पहिले, ईश्वरांच्या पहिले म्हणजे सर्व देवी देवतांच्या पहिले ज्याचं नाम आपण घेतो की जेणेकरून आपले सगळे विघ्न हरून जाऊन आपले सगळे कामं <laughs> व्यवस्थित व्हावं, जसं आपण लौकिक भाषेत म्हणतो, असा जो गणाधीश आहे की जो सर्व गोष्टींचं मूळ आहे, सर्व गुणांचा जो पायवा आहे, पंचमहाभूतांचा पायवा आहे, पाया आहे, तुम्ही असे म्हणू शकता. आणि मुळारंभ की सर्व असे कित्येक मूळ असतात. तुम्ही 15व्या अध्यायात बघा की तो अगदी म्हणजे उलटा वृक्ष आहे की ज्याचे शाखा आत आहेत, मूळ वर आहेत वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी आपण कन्सिडर केल्या तरी मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, की निर्गुणाचा तो आरंभ आहे. सर्व निर्गुण वस्तू ज्या दिसतात, ज्याला डार्क मॅटर, डार्क एनर्जी वगैरे तुम्ही काही पण म्हणू शकता सायंटिफिक भाषेमध्ये, तर त्या सर्व निर्गुणांचा जो मूळ आहे असा जो गणपती आहे त्याला मी सर्वप्रथम नमस्कार करतो. आणि मनाचे श्लोक का बरं, तर जितम जगत केन मनोही येन, की या जगाला कोणी जिंकलं तर ज्यांनी स्वतःच्या मनावर विजय प्राप्त केला असा व्यक्ती, असा जो तो म्हणजे तर त्याला जितेंद्रिय म्हणतात, त्याला बरंच काय काय म्हणू शकतो आपण. तर म्हणून समर्थांनी मनाचे श्लोक मनाला त्यांनी अंजारला, गोंजारला, कधी फटके मारलेले, कधी शांततेने घ्यायला सांगितलं आहे, कधी म्हणजे प्रेमाने सांगितलं, पण त्याची प्रार्थना केली आहे, बाबा रिक्वेस्ट केलेली आहे की प्लीज मना तू या मार्गावर लाग, कारण की यातच तुझं भलं आहे, नाही तर पुन्हा पुनरपी जननम पुनरपी मरणम हे सगळं होत राहील आहे, तुझंच नुकसान आहे, असं त्यांना सांगायचं आहे मनाच्या श्लोकातून. नमू शारदा मूळ चत्वार वाचा, की शारदा जी गणपती आपल्याला बुद्धी देतो आणि शारदा आपल्याकडनं बोलवून घेतो, जिभेवर बोलवून घेते शारदा देवी. चत्वार वाचा परा पश्यंती वैखरी आणि मध्यमा ह्या तुम्हाला चारही वाचा माहिती आहेत की या सर्व वाचांवर जी राज्य करते अशा शारदा मातेला मी नमस्कार करतो, जेणेकरून हे मनाचे श्लोक योग्य तऱ्हेने म्हटल्या जावे आणि बोलल्या जावे, लिहिल्या जावे, जेणेकरून येणाऱ्या सर्व पिढ्यांना त्याची मदत होईल आहे आणि या मार्गाने जाऊन कित्येक लोकांना कमीत कमी मुक्ती मिळेल, कमीत कमी आत्मज्ञान मिळेल. त्याच्याही पलीकडे जीवन असतं खरं सांगायचं तर. गमुपंथ अनंत या राघवाचा, ते म्हणतातच आहे की अनंत हा मार्ग आहे, अनंत कोटी किलोमीटर्स आपल्याला चालायचं आहे. गमुपंथ अनंत या राघवाचा, की असं खूप आपल्याला अगणित प्रकाश वर्ष चालायचं आहे. पण त्या राघवाच्या कृपेमुळे, त्या गणपतीच्या शारदेच्या कृपेमुळे ते सोपं होऊन जाईल आणि विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे असं आपण होऊ शकतो. आपण भगवंताशी एकरूप होऊ शकतो. आणि त्याकरता मनाला ते प्रार्थना करता येते, मना की हे सगळं ऐकलं तर तू ज्या जीवाचा भाग आहे तो जीव परमात्माशी एकरूप होईल आणि आपण परमात्माशी एकरूप झाल्यावर त्या अनंत कोटी ब्रह्मांडनायक जो राम आहे त्याच्याशी, त्या राघवाशी आपण एकरूप होऊ आणि मग आपण विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे असं होऊन जाऊ. मग आपल्याला काहीच करणं नाही, सतत त्या मार्गावर चालणंच आहे आणि मग मुक्ती आहे, आत्मज्ञान आहे, सगळं काही आहेच आहे. त्या भगवंताशी आपण एकरूप होऊन जाऊ. चला, हा एक आणखीन एक प्रयत्न माझे सद्गुरू स्वामी माधवनाथ यांच्याकडनं ऐकलेला आहे. त्यानंतर सुमतीताई संत आज मावशी होत्या त्यांच्याकडनं ऐकलेलं आहे. त्यानंतर दापके मावशी होत्या त्यांच्याकडनं ऐकलेलं आहे. त्यानंतर अशा म्हणजे मारुती बुवा रामदासी वगैरे अशा कित्येक जणांकडनं आम्ही यावर प्रवचन ऐकलेले आहेत. तर इव्हन डॉक्टर नगरकर म्हणजे माधवानंद, मकरंदनाथ स्वामीजींच्या नंतरच्या या सगळ्यांकडनं आम्ही या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत. आणि म्हणूनच इथे एक प्रयत्न की सर्वसामान्य आपल्यासारख्या जनांपर्यंत हे पोहोचावं, त्यामुळे हा प्रयत्न आहे. ठीक आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमू शारदा मूळ चत्वार वाचा, गमुपंथ अनंत या राघवाचा. या राघवाच्या मार्गावर आपण चालूया, जेणेकरून त्याच्याशी एकरूप होऊन कमीत कमी मुक्ती, कमीत कमी आत्मज्ञान मिळेलच मिळेल आणि त्या भगवंताशी आपण एकरूप होऊन जाऊ. त्यातच आपल्या जीवनाचं सार्थक आहे. म्हणूनच या मनालाही प्रार्थना. धन्यवाद.